अशा गोलू आहे बघा आमचा.
केवढा झाला बघा, लहानपणी दाखवलं होतं गोलूला.
बघा आमचा गोलू.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या कोकण प्रेमी मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही. आता मी जशी जमेल तशी व्हिडिओ मी टाकत जाईन. सो चला आजचा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण चाललो आहोत माझ्या आईचे घर प्रवेश आहे ना, तिथे चाललो आहे. पूजा आहे, तुम्हाला मागे दाखवलं होतं घर, तिथे चाललो आहे. चला आम्ही आता चाललो आहे माझ्या आईच्या गृहप्रवेशाला. घर भरणी आहे आज माझ्या आईची. मागे तुम्हाला दाखवलं होतं ना पनवेलला माझ्या आईचं घर आहे, तिथे घेणार होती. सो तिने फायनली घर घेतलं आहे आणि आज त्या घर प्र घर प्रवेश आहे. सो आम्ही आता चाललो आहे तिथे पूजेला. चला तर गाईस, फक्त तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर आलो आहे गाईस खाली. चला आपण जाऊया आता गाडी. तर गाईस आलो आहे गाडीमध्ये, आता येत आहेत सगळे. चला स्टार्ट करूया आणि जाऊया. हाय, आज आपण कुठे चाललो?
आज आम्ही करंजाडेला चाललो घर गृहप्रवेशसाठी. चला तुम्ही पण या आमच्याबरोबर.
मम्मीची जे आत्या आहे ना, तिचा घर प्रवेश आहे. सो आम्ही आज तिथे चाललो आहोत. सो तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. चला मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गाईस आम्ही आता उतरलो आमच्या आईच्या इथे घराच्या जवळ. स्वतः जाऊया वरती. चला, पूजा अजून चालू झाली नाही आहे. इथे इथे गाडी पार्किंग लावली आहे, सगळे उतरले आहेत. इथे वहिनी आहे, दादा आहे, सगळे आहे. गाडी लावली आता. चला आता जाऊया वरती. इथे दादा आहे, हाय करा हाय. आणि इथे दा पप्पा आहेत. पण आता जाऊया वरती. चला आहे आराध्य रेसिडेन्सी, थर्ड फ्लोअरला रूम घेतला आहे. चला आपण जाऊया वरती.
भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. तसेच इथे उपस्थित असलेल्या आमच्या किर्लोस्कर बौद्ध विकास संघ मुंबई मंडळाचे सभासद तसेच नातेवाईक.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
या बाकीच्या माध्यमातून आदरणीय किर्लोस्कर साहेब आपणाच्या उपस्थितीमध्ये आपण सर्वांनी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा धम्मविजय कार्यक्रम आपण संपन्न केलेला आहे.
जय भीम.
सर्व महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज इथे गृहप्रवेशाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय किर्लोस्कर साहेब तसेच
अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई यांच्या पवित्र प्रतिमेला अभिवादन करून आजच्या या
भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, स्त्रियांना प्रथम.
तर आजचा जो कार्यक्रम आहे, आमचे बौद्धचारी यांनी जो चांगल्या प्रकारे जो हँडल केला आहे, संपन्न केला आहे, त्याबद्दल मी त्यांना किर्लोस्कर बौद्ध विकास संघ या मुंबई मंडळाच्या वतीने त्यांना मी धन्यवाद देतो.
हाय हाय करा, हाय
आमचा गोलू आहे, गोलूची मामी.
याला पण कर.
ए बा बाबू, ए बा, हाय हाय बोल. हाय हाय.
श्रेयांशी हाय. मेरा व्हिडिओ देखती है ना तू?
आमचा गोलू. हे बा व्हिडिओ. ते सुलभा मावशीला दाखव.
हाय हाय कर सुरमा.
होतं कशाला?
आता गिफ्ट वगैरे देत आहेत. आता चला आपण बघूया. आता पूजा संपली आहे आणि प्रेझेंट पॉकेट वगैरे देऊन झाले. अजून जेवायला खूप टाइम आहे, वरती जाम ऊन आहे. सो आता जरा वरती आलो टेरेसवरती, करंजाडे हायवे. मग जेवू वगैरे आणि मग घरी जाऊ. हा हायवे बघा करंजाडेचा, मस्त वाटते. हे बघा आता मी जेवायला बसलो सगळे पंक्तीत. हे बघा
हे घे ना.
जेवण चालू आहे. आता जेवण वगैरे करून झालं आणि आता आलो आम्ही मावशीच्या घरी. काय हे बघा सगळे
बोला ताईला, बोला
चिंट्या मामा
ताईला बोला.
आणि हा चिंट्या मामा, ही मामी, सगळे हे बघा सगळेजण बसले आहेत. मामा मामी
त्यामधली येतात ती कशी आगरी कोळी आहेत सगळे कॉलेजमध्ये, त्यांच्या बरोबर.
इथे छाया आहे. तर गाईस आम्ही आता आलोय खाली मावशीच्या घरातून. आता चाललो आम्ही बाबाच्या घरी खांडेश्वरला. चला बाबांना पण बघूया जरा थोडं. चला आपण गाडी थांबवली आहे आणि जरा इथे टी पॉईंटला थांबलोय. हे बघा हे टी पॉईंट आहे. हे बघा हे टी पॉईंट आहे, मस्त वाटतं संध्याकाळचं टी पॉईंट. हा जैन पेटील रोडचा हायवे आहे आणि खूप मस्त आहे. इथे श्रुती उभी आहे, इथे श्रेया आहे, तिला तर काय आवडत, आणि श्वेता आहे, इथे पप्पा येतात. आम्ही आता उतरलो, आता चाललो आम्ही बाबांच्या घरी. चला वरती जाऊ.
घरी आता बघा पंड लोक बसतात सगळे. आणि इथे मामा आहे,
ही बस स्नेहाची, स्नेहाची बॉल जरा इंग्लिश काहीतरी.
इथे स्नेहांची बघा. हाय. अरे हा गोलू, गोलू बघा केवढा झाला बघा.
गोलू बघा आमच्या, गोलू बघा आमच्या, कशा गोलू आहे बघा आमच्या, बघा आमचा गोलू.
लहानपणी दाखवलं होतं गोलूला.
हाय. ए बाय बाय, ए बाय, ए बाय, बाय.
मामांच्या घरातून आता चाललोय मामाच्या घरी. बापू मामा आहे ना आमचा, त्याच्या घरी चाललोय. चला जाऊया. संध्याकाळचं कसं मस्त वाटतंय. हावरे ग्रीन पार्क. मागे पण इथे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, शूटिंग केली होती इकडे. इकडचा पण ब्लॉग नस केला आहे मी, बघा तुम्ही चॅनलवरती अवेलेबल असेलच. तुमची सोसायटी आहे. चला जाऊ आपण.
तुझ्या मम्मी पप्पाला विचारायला आम्ही साहिलला घेऊन जाणार.
स्नेहांची ते बसलेत बघा सगळे.
जाणार.
ओरडू नकोस. तिला चिडवू नका गं बस.
गॅलरीत आहे आता मामाच्या. बघा कसं मस्त पाठचा व्ह्यू वाटतोय, खूप छान मस्त वाटतंय.
कपडे बिपडे धुते.
मामाच्या घरातून खाली आता आम्ही चाललोय घरी. सो चला आता जाऊया आपण आपल्या घरी फायनली. आम्ही आता जस्ट घरी आलो आहोत. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर आणि हो स्वतःची काळजी घ्या. चला बाय.